नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SIP म्हणजे काय याच्याविषयी सविस्तर पाहणार आहोत. SIP हा गुंतवणुकीचा पर्याय एवढा लोकप्रिय का होत चाललेला आहे, या SIP मध्ये फायदा काय आहे, नुकसान काय आहे, याच्यामध्ये रिस्क काय आहे, स्कीम कोणती घ्यायची, गोल बेस्ड प्लॅनिंग कसं करायचं, याविषयी एकाच व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आपली SIP संबंधित सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळून जातील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण SIP म्हणजे काय ते पाहूया. SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, पद्धतशीर गुंतवणुकीचा मार्ग म्हणजे ही SIP. मित्रांनो, आपल्याला बँकेमधील RD म्हणजे रिकरिंग डिपॉझिट विषयी माहिती असेलच. रिकरिंग डिपॉझिटमध्ये महिन्याला एक स्पेसिफिक अमाऊंट म्हणजे 1000, 2000, 5000 रुपये आपण बँकेमध्ये डिपॉझिट करायचे. त्यावरती 6 महिने किंवा वर्षभराची मुदत ठेवायची आणि त्यानंतर बँक आपल्याला हे जमा झालेली रक्कम, आपली मुद्दल ही 2 ते 3% व्याजदराने आपल्याला मॅच्युरिटी अमाऊंट म्हणून परत करते. त्याच पद्धतीने म्युच्युअल फंडमध्ये महिन्याला एक स्पेसिफिक अमाऊंट जी असते ती आपल्याला आपण निवडलेल्या फंडमध्ये किंवा स्कीममध्ये आपल्याला गुंतवणूक करायची आहे आणि या म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीलाच आपण SIP असं म्हणतो. आपण निवडलेल्या फंडमध्ये ही SIP आपली प्रत्येक महिन्याला स्पेसिफिक अमाऊंटने सुरू राहते. आता या SIP मध्ये आपण किती गुंतवणूक करू शकतो? तर मित्रांनो, आपण महिन्याला कमीत कमी 500 रुपयापासून SIP मध्ये सुरुवात करू शकतो. काही स्कीममध्ये ही रक्कम अगदी 100 रुपयापासून सुद्धा उपलब्ध आहे. म्हणजे आपण अगदी 100 रुपयापासून सुद्धा आपली महिन्याची SIP सुरू करू शकतो. तर आता हे आपण गुंतवलेले पैसे कुठे जातात? तर आपण निवडलेला जो फंड आहे या फंडची जी AMC आहे म्हणजे ॲसेट मॅनेजमेंट कंपनीकडे हे पैसे जातात आणि त्यानंतर ती ॲसेट मॅनेजमेंट कंपनी आपला जो फंड आहे त्या प्रत्येक फंडला एक सेपरेट फंड मॅनेजर नियुक्त केलेला असतो, त्याच्याकडे हे पैसे हस्तांतरित होतात व तो फंड मॅनेजर आपले हे पैसे असतात हे मार्केटमध्ये डिपॉझिट करतो. मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये अशा 44 AMC कार्यरत आहेत आणि या 44 AMC मध्ये जवळपास 2000 पेक्षा जास्त स्कीम अवेलेबल आहेत. हा फंड मॅनेजर जो असतो तो प्रोफेशनल असतो आणि तो आपले जे पैसे गुंतवतो त्याला Asset Allocation असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ आपण एखादी स्कीमचं उदाहरण घेऊया, जसे ॲक्सिस ब्लू चिप कंपनीचं आपण उदाहरण घेऊया. आपण जर महिन्याला ॲक्सिस ब्लू चिप कंपनीमध्ये 1000 रुपयाची SIP केली तर आपले पैसे कोणत्या ठिकाणी गुंतवले जातील हे पाहूया.
तर सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर सेक्टरनुसार पाहिलं तर बँकिंग सेक्टरमध्ये 17.39% रक्कम गुंतवली जाईल. त्यानंतर finance सेक्टरमध्ये 11.36% रक्कम गुंतवली जाईल. IT and software सेक्टरमध्ये 10.68% आणि ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये 9.92% या पद्धतीने 10 ते 15 सेक्टरमध्ये आपली ही गुंतवणूक केली जाईल. यानंतर या सेक्टरमधील जर कंपन्या जर पाहिल्या मित्रांनो तर आपले हे पैसे कोणत्या कंपनीमध्ये किती गुंतवले जातील ते पाहूया. तर यामध्ये ICICI बँकमध्ये 7.61%, HDFC बँकमध्ये 7.07%, रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये 6.60%, बजाज फायनान्समध्ये 6.36% असे 30 ते 40 कंपन्यांमध्ये टक्केवारीनुसार आपले हे पैसे विभागून गुंतवले जातील. मित्रांनो, याला Diversification म्हटलं जातं. आता हे Diversification करण्याचा फायदा काय असतो ते पाहूया. तर उदाहरणार्थ समजा आपल्याकडे एक डझन अंडी आहे, म्हणजे आपल्याकडे 12 अंडी आहेत. ही 12 अंडी आपण एकाच टोपलीमध्ये ठेवली आणि अनावधानाने किंवा अपघाताने ह्या टोपली पडली तर आपला संपूर्ण नुकसान होईल. ही 12 अंडी आपली आहेत ती सगळी फुटून जातील. त्याऐवजी आपण जर हीच अंडी 3 टोपल्यामध्ये विभागून ठेवली आणि अनावधानाने अपघाताने एखादी टोपली पडली तरी आपलं संपूर्ण नुकसान होणार नाहीये. एका टोपलीमध्ये जी आपली 4 अंडी ठेवलेली असतील तेवढं नुकसान होईल, बाकी 2 टोपलीमध्ये जी आपली 8 अंडी असतील ते आपलं भांडवल सुरक्षित राहील. त्यामुळे 10-12 सेक्टरमध्ये किंवा 30-40 कंपन्यांमध्ये पैसे गुंतवल्याने भविष्यामध्ये एखादा सेक्टर किंवा एखादी कंपनी जरी नुकसानमध्ये गेली तरी बाकी ज्या कंपन्या आहेत यामध्ये आपला जो गुंतवलेला पैसा आहे तो नुकसान झालेला असेल ते रिकवर करण्याची ताकद ठेवतो. त्यामुळे Diversification हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि SIP मध्ये हे Diversification आपल्याला भेटतं. तर मित्रांनो, आता आपला Asset Allocation आणि Diversification हे दोन कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. तर आता आपण या फंडमधून प्रॉफिट कसा मिळतो ते पाहूया. तर आपण एखाद्या फंडमध्ये जेव्हा गुंतवणूक करतो त्यावेळेस आपल्याला त्या किमतीचे काही युनिट भेटतात. या युनिटची जी किंमत असते तिला NAV म्हणतात, नेट ॲसेट व्हॅल्यू. आणि यानंतर मार्केटमध्ये जसे चढ उतार येत राहतील यानुसार या युनिटची किंमत म्हणजे ही नेट ॲसेट व्हॅल्यू आहे हिची किंमत कमी जास्त होत राहते. आणि ॲव्हरेजिंग केल्यानंतर आपल्याला आपले युनिट गुणिले नेट ॲसेट व्हॅल्यू ही आपली इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू असते. आता SIP करण्याचा सर्वात मोठा फायदा काय असतो ते पाहूया मित्रांनो.
तर SIP मध्ये गुंतवणूक केल्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये कायम चढ उतार दिसतातच. या चढ उतारांचा सर्वात जास्त फायदा होतो तो SIP मध्ये. समजा आपण 1000 रुपयाची एखाद्या फंडमध्ये SIP केली, पुढील 4 महिन्याकरता ही आपली गुंतवणूक असणार आहे. 4 महिने आपण सलग 4 महिने 1000 रुपये या SIP मध्ये भरत गेलो. तर आता मार्केटचे अप डाऊन्सनुसार आपल्याला कसा फायदा होईल ते पाहूया. तर आपण इथे पाहू शकतो की पहिल्या महिन्यात 1000 रुपये गुंतवले तेव्हा युनिटची NAV होती 10 रुपये, म्हणजे आपल्याला 100 युनिट मिळाले. 10 रुपयाने आपल्याला 100 युनिट मिळाले. दुसऱ्या महिन्यात मार्केट जरा खाली आले आणि त्या युनिटची नेट ॲसेट व्हॅल्यू जी आहे ती झाली 8 रुपये. म्हणजे या महिन्यात आपण पुन्हा 1000 रुपये गुंतवणूक केली आणि आपल्याला 8 रुपयाने युनिट भेटले, म्हणजे आपल्याला एकंदरीत दुसऱ्या महिन्यात 125 युनिट मिळाले. आता तिसऱ्या महिन्यात अजून मार्केट खाली पडले आणि यावेळेस जी युनिटची NAV होती ती झाली 5 रुपये आणि या महिन्यात पुन्हा आपण 1000 रुपयाची SIP गुंतवणूक केली, म्हणजे या महिन्यात आपल्याला 200 युनिट मिळाले. आता चौथ्या महिन्यामध्ये मार्केट पुन्हा रिकवर झालं, पुन्हा वरती आलं आणि NAVची जी किंमत होती, युनिटची जी किंमत होती, नेट ॲसेट व्हॅल्यू, ती पुन्हा एकदा 10 रुपयावरती आली. आता या महिन्यात आपल्याला 100 युनिटची खरेदी झाली. आता आपण पाहू 4 महिन्यामध्ये आपण 4000 गुंतवले. या चढ उतारामुळे आपली खरेदी जी स्वस्तात झाली, त्यामुळे आपल्या फंडची NAV आहे ती होती त्या लेवलला झाली, म्हणजे चौथ्या महिन्यात पुन्हा एकदा 10 रुपयावरच आली. परंतु आपल्या युनिटची जी संख्या झालेली नाही मित्रांनो, ती झाली आहे 525. आता युनिट गुणिले NAV या चौथ्या महिन्यात जर आपण या ठिकाणी एक्झिट व्हायचं ठरवलं तर युनिट गुणिले NAV यानुसार आपल्या 4000 रुपयाची किंमत किती झालेली असेल ते पाहूया. तर आपल्याकडे युनिट आहेत 525 आणि नेट ॲसेट व्हॅल्यू आहे 10 रुपये. यानुसार आपल्या इन्व्हेस्टमेंटची जी 4000 रुपयाची व्हॅल्यू झालेली असणार आहे ती झाली आहे 5250 रुपये. म्हणजे मित्रांनो या उदाहरणावरून आपण समजू शकतो की मार्केटमध्ये जो चढ उतार होत राहतो हा SIP मध्ये कायम फायदेशीर राहतो. मार्केट जेवढं खाली कोसळणार तेवढा SIP ला जास्त फायदा होतो, कारण या काळामध्ये आपली खरेदी ही स्वस्तात झालेली असते आणि आपल्याला युनिटची संख्या ही वाढवून मिळते. आता मित्रांनो ह्या 44 AMC मध्ये जवळजवळ 2000 स्कीम आहे. यापैकी आपल्याला कोणती स्कीम खरेदी करायची, आपण कशी सिलेक्ट करणार हे पाहूया. तर मित्रांनो स्कीम सिलेक्शन हे आपल्या इन्व्हेस्टमेंट हॉरिझॉन म्हणजे आपण किती कालावधी करता इन्व्हेस्टमेंट करत आहोत याच्यावर डिपेंड असतं.
त्याचबरोबर आपण किती रिस्क घेऊ शकतो आणि आपला गोल काय आहे याच्यावरती आपल्याला ही इन्व्हेस्टमेंट करावी लागते. त्यानुसार आपल्याला ही स्कीम सिलेक्ट करावी लागते. मित्रांनो, शक्यतो आपल्याला म्युच्युअल फंड बाबत माहीत नसेल तर आपण आपल्या इन्व्हेस्टमेंट फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला घेऊनच म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. आता समजा आपला इन्व्हेस्टमेंटचा कालावधी, आपला गोल जर 15-16 वर्षानंतरचा असेल, जर आपण 15 वर्षाच्या पुढे जर आपण गुंतवणूक करत असाल तर आपण इक्विटी फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. हाच कालावधी आपला 5-6 वर्षांचा असेल तर आपण हायब्रिड फंडमध्ये गुंतवणूक करू शकता, किंवा मग हाच कालावधी आपला जर 1-2 वर्षाकरता गुंतवणूक करायची असेल तर आपण लिक्विड फंडमध्ये गुंतवणूक करू शकता. यानुसार आपले रिस्क जे आहे ती कमी जास्त होते. प्रत्येक रिस्कनुसार प्रत्येक फंड जो आहे, प्रत्येक स्कीम जी आहे ती बनवण्यात आलेली आहे. आता आपण इक्विटी फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करा असं म्हटलं तर इक्विटी फंडमध्ये सुद्धा 10 ते 12 प्रकारच्या स्कीम आहेत, ज्यामध्ये small cap, mid cap, large cap, large and mid cap, flexi cap, multi cap, ELSS अशा अनेक स्कीम या इक्विटीमध्ये सुद्धा येतात. त्यामुळं आपल्याला जी स्कीम घ्यायची आहे ती आपल्या फायनान्शियल ॲडवायझरच्या सल्ल्यानेच घ्या. आता मित्रांनो, एक गोल बेस्ड प्लॅनिंग कसं करायचं, SIP सोबत आपलं गोल बेस्ड प्लॅनिंग कसं करायचं ते पाहूया. मित्रांनो, कोणती गुंतवणूक करताना ही गुंतवणूक आपण का करत आहोत याचं ध्येय समोर ठेवूनच गुंतवणूक करा. म्हणजे हे ध्येय समोर ठेवल्याने काय होईल मित्रांनो, तर आपल्या ह्या गुंतवणुकीमध्ये सातत्य राहील. समजा आता माझा मुलगा 5 वर्षांचा आहे, त्याला ग्रॅज्युएशन नंतर हायर एज्युकेशन करता त्याला 25 लाख रुपयांची गरज लागणार आहे. म्हणजे तो ग्रॅज्युएशन त्याच्या 21व्या वर्षी पूर्ण करणार आहे आणि आता वय त्याचं आता 5 वर्ष आहे, म्हणजे मला 16 वर्षांचा कालावधी आहे हे 25 लाख रुपये जमा करण्याकरता. आता जर मी 16 वर्षानंतर 25 लाख रुपयाचं ध्येय ठेवलं तर हा माझा गोल झाला. हा 25 लाख रुपये 16 वर्षानंतर माझा गोल झाला. म्हणजे मला हे 25 लाख रुपये मिळवण्याकरता 16 वर्ष गुंतवणूक करायची आहे. आता मित्रांनो, माझं ध्येय निश्चित झालेलं आहे की 16 वर्षानंतर मला 25 लाख रुपये हवे आहेत. तर आता समजा मी इक्विटीमध्ये 15% CAGR मिळेल असं गृहीत धरलं तर मला 16 वर्षानंतर 25 लाख रुपये मिळायला आत्ता महिन्याला किती गुंतवणूक करायला लागेल? तर मित्रांनो, मी आत्ता प्रति महिना 3200 रुपयाची गुंतवणूक करायला सुरुवात केली आणि 16 वर्ष जर त्यामध्ये सातत्य ठेवलं तर 16व्या वर्षी हा गोल माझा सहजपणे मला अचीव करता येईल. कारण इक्विटी फंडमध्ये आत्तापर्यंतचा ॲव्हरेज पाहिला तर लॉंग टर्ममध्ये इक्विटीने 12% ते 15% पेक्षा जास्तच रिटर्न दिलेले आपल्याला दिसून येतात.
मित्रांनो, आशा करतो की या व्हिडिओमधून आपल्या SIP बाबतीत बऱ्याचशा गोष्टी, बरेचसे कन्सेप्ट आपले क्लिअर झालेले असतील. या व्यतिरिक्तही आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि सोबत Mail ID सुद्धा दिलेला आहे, त्या ठिकाणी आमच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.